अ, या गावामध्ये प- आम्ही व्हिजिट दिलेली आहे आणि अ, जे पीडित मुलगी आहे त्यांचे नातेवाईकांना पण भेटून अ, त्यांच्याकडून अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एक पोक्सो अंतर्गत प्रॉपर सेक्शन्स लावण्यात आलेले आहे आणि रोहा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे आणि प्रयत्न हेच राहतील की चांगल्यात चांगला आणि फुल प्रूफ असा तपास करण्याच्या सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
सर, आरोपीकडनं आणखी काही मुलींची पण नावं पुढे समोर येतात, त्याकडे कसं?
सर, आरो
अ, या ठिकाणी महिला अधिकारी आम्ही डेप्यूट केलेली आहे आणि अ, महिला अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही गावामध्ये माहिती घेत आहोत आणि जे जे पण माहिती पुढे येत आहे तर ते आम्ही रेकॉर्ड करत आहोत.
सर आरोपींच्या माहितीकडून आरोपींच्या घरातून अ, काही वस्तू हस्तगत झाल्या आहेत का, की आरोपीचे जे आरोपीचे जे घर घरचे आहेत त्यांच्याकडून का अधिकची माहिती मिळाली आहे का?
सर
अ, ही प म्हणजे क अजून चालू आहे. आपण या ठिकाणी जे प पथक नेमलेलं आहे ते क म्हणजे सर्च पण घेत आहे, आजूबाजूला पण काही गोष्टी जे काही मिळतात का त्या गोष्टी पाहत आहेत. जे जे पण काही कायदेशीर करणं आहे ते गोष्टी आम्ही करत आहोत.
सर, आरोपीवर कोणकोणते अ, कलम लावण्यात सध्या आलेले आहेत?
यामध्ये काय की क एक तर तो म्हणजे क बी एन एस कायद्याप्रमाणे आहे आणि सेकंडली काय की पोस्को कायद्याप्रमाणे एक प्रॉपर सेक्शन्स आम्ही अप्लाय केलेले आहेत आणि क आता ब- योग्य ती आणि कठोर आम्ही त्या त्यामध्ये काय की क- शिक्षा होईल या दृष्टीने आमचा तपास होईल.
धन्यवाद सर.